मागे बाई.
देव बाप्पा. शरू बघा आला परत तुमच्याकडे. बघा का अगं घंटी. आज झाली पूजा झाली.
अशी मांडी घालून बसायची पूजा करायला बाबू. हा.
सर्वांचं कट्ट देवी मा, आमच्या युट्यूब फॅमिलीची पण सर्व इच्छा पूर्ण होते सर्वांची. बघ गाईस, किती भारी ना आज पूजा केली असते नाही. हाय हाय, लय भारी, मस्त वाटते खरंच. तारीफ नाही करत, भारी गेले.
वाईट.
बघा उद्या आईचा मोबाईल कुठे चिपकत बसलाय. चिपका बाबू, आता बघा. ए, चिपकवला.
काढला का?
फोटो काढ, फोटो काढ. पडला पडला पडला, पकड पडला पडला पडला.
तर बोलली ना तुला.
बघितलं का?
बॅड बॉय का तू?
कवाचा ताट काढलाय पण येत नाही तो.
काहीच तर आत्ता जस्ट आपली थार इन्शुरन्सला टाकून आलो. इन्शुरन्स आहे, थार टाकली आहे, भेटेल लगेच 5-6 दिवसामध्ये भेटेल. सेटिंग केली, बोलू गाडीची गरज आहे. स्वराजचा बड्डे पण आहे, तर थोडंसं गाडीला लागलेलं आपल्या. ट्रक उभा होता ना, तर मग रिव्हर्सला आला आणि काच फुटली आणि थोडीशी दबली साईडनी, एक साईड पूर्ण. तर दिली आता गाडी. ओके, होईल ते होईल. इन्शुरन्स आहे, काय टेन्शन नाही घ्यायचं एवढं. गाडी आहे, लागत असते रस्त्यावर. आता एसके ते खालती आणि आपण जाऊया. आज गुरुवार आहे, तर फर्स्ट गुरुवार म्हणजे आज उपास करायचा होता मला, पण उपास नाही होऊ शकत माझ्याकडनं जिममुळे. तर चिकन नॉनव्हेज नाही खाणार, फक्त व्हेज करूया पूर्ण नीट. तर चला, माझं सामान गेला, इसके आलं ना बघू. नाही सर, ही आपली बायको आलेली आहे मस्त साडी घालून आणि आम्ही चाललेलो आहे आता फुल मार्केटमध्ये. नाहीच काय काय घ्यायचं आपलं सामान?
पूजेचं सामान घ्यायचं.
पूजेचं सामान घ्यायचं, पण काय काय लागतं पूजेचं माहिती आहे तुला?
हो.
आज चौथा वर्ष आहे.
केलेलं आहे.
एसकेने पहिले पण केलेलं भरपूर वेळा. आम्ही फक्त एकदा बाबू असताना नाही केलं ना एसके तेव्हा. हा,
हा.
एसके आली काही आता सामान घेऊन आली बाबा, पूजेचं सामान मार्केटमध्ये. मी गाडी बसलेलो, इथे पटकन फुल मार्केटात गेले. फुला बिला हार आणायचं दुकान काय घेतलं सर्व, नारळ विरल. नारळ नारळ तिकडे पुढेच होता.
नारळ नाही भेटला. हा भेटला कॅशला.
आणू का?
पुढे घेऊ.
बाकी काय घ्यायचं ना फुल मार्केटातून ना फुलं?
आहे.
चलो गाईस, let's go. तेव्हा किती काय घेतलं, संत्री, मोसंबी, केळी, फ्रूट सर्व घेतला. आणि मगाशी पण घेतलेलं सामान ते ठेवलं आणि बँकेत पण काम केलं. आज किती कामं केले फटाफट झटापट, मजा आली. तर आता आपण जाऊया घरी आणि घरी करणार आहे इसके पूजा. तर आता मग किती माहिती का सकाळी. गाईस, त्या बघा, एसकेने पूजा करायला स्टार्ट केलेली आहे. तर सर्व देव तिकडे पाटावर मांडून घेतलेले आहे. तर एसकेला पूर्ण माहिती आहे आणि एसके लय फास्ट पूजा करत आता. काय बोलतो एसके?
हो.
तर आता बघा इथे एसकेने बघा फोटो मांडला मस्त, तांदूळ ठेवला, गणपती बाप्पा, परत फुलं घेतलेली आहे. वा देवी बाबा, त्या नारळ ना करू हेल्प का होईल?
करेल ना.
जमेल तुला?
बांधला धागा बांधायला बोलत होती.
तर गाईस, किती मस्त नारळला ना देवी बनवली आहे. आता सर्व दागिने लावून गेले एस के पहिले.
मागच्या वर्षी माझं सगळं हरवलं ते.
सुरू आलेला आहे सुरू. ए, चप्पल काढ बाहेर, चप्पल काढ बाहेर काढ. जय जय करायचं, चप्पल बाहेर काढ.
Thank you.
Thank you बेटा. आईचा मोबाईल कुठे चिपकत बसलाय. चिपका बाबू, आता बघा. ए, चिपकवला. फोटो काढ, फोटो काढ. पडला पडला पडला, पकड पडला पडला पडला. तर झाली एसकेची पूजा करून, लय भारी मांडला बघा.
भेटलं का तुला? काय
बस झालं, माझा उपास नाही तर मी जेवण करतो. बिचारी पूजा करते सकाळीचा आणि नाश्ता भारी करते.
थोडंसं लेट झालं यावेळेस बँकेमुळे.
यावर्षी कुठेच काय बघितलं नाही आणि बिंदास पूजा केली. तिची सर्व तिला पाठ आहे बघा. लय भारी केली पूजा. है रब्बा, बहुत प्यार बढ़ गया. मम्मा जैसा ही लग रहा है. मेरी मम्मा भी ऐसे पूजा करती थी, मेरी मम्मा बन गई तो.
एक दिवस दिवसेंदिवस प्यार वाढतो, मध्येच कमी होतो, मध्येच वाढतो, मध्येच कमी.
ह्याला तर बोलतात नवरा बायकोचा प्रेम.
असं काही नाही, असं काही नसतं नवरा बायको.
जे बेब असतात ते सोडून जातात. बायको जशी असते, काय भांडण झाले तरी एकत्र राहते. ह्याच्या ह्याला बायको बोलतात.
मला तिला नाही बोलत बायको बोलतात, ती घरामध्ये तिचं लक्ष नसतं तिला बायको. चला आम्ही देवपूजा करते, चांगल्या गोष्टी करते.
एसके बोल, एसके बोल, जय जय कर बाप्पाला, जय जय कर. चल बस खाली, बस खाली बस. जय जय कर,
हे घे.
नमस्कार कर बाबू. तिथं लाव.
जय जय कर. बोल आई देवा, मी 2 वर्ष चाललो. जय जय
अरे जय जय.
जय फुल दे आईला, फुल दे.
जय जय. गुड बॉय. आईला फुल दे.
हा.
जय जय आई. हे घे तुला फुल आई गिफ्ट माझ्याकडनं घे.
लागेल डोक्याला लागेल.
Thank you आई. बोल मला मग.
तू मागे सर ना, तो कसा पाया पडेल?
अगं बाई, आईचं फुल पण घेतलं आणि लगेच आईकडनं प्रसाद पण घेतला खायला.
वाव.
ए,
तो अगं लाज वाटली ग.
लाजली ग, लाजली.
हा का लाजू नको एवढा. इकडे बघ, बघू.
डोळ्यावर गेले.
बाबा, आईचा फोटो कुठे? आपल्या आईचा फोटो.
हे बघ, हे बघ, असं नमस्कार कर, अशा अशा अशा.
आईने तुला प्रसाद दिला.
जय बाप्पा असं कर.
नमस्कार आई.
दे, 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 दिवा.
अजून एक प्रसाद दे.
मागे सर ना तू.
अगं बाई, सगळंच घेतलं आईचं. थांब जरा, आईला तर खाऊ खाऊन दे आधी.
काय नाही होत.
खा खा, तोच आहे आमच्यासाठी.
थांब, दुसरी संत्री आहे का तिकडे? संत्री आण आईला घेऊन ये आणि संत्री जा.
चल आपण सोलू, चल.
आई, देव देव बाप्पाला पण एक संत्री घेऊन ये जा तुझ्याकडनं.
अशा जय जय कर, अशा खाली बचा. जय जय
गणपती बाप्पा क्रॉस केले.
जय. मागे बाई.
देव बाप्पा.
शरू बघा आला परत तुमच्याकडे. बघा का अगं घंटी.
आज झाली पूजा झाली.
अशी मांडी घालून बसायची पूजा करायला बाबू. हा, अशी कर.
टाळ्या वाजव. आई जय जय
जय बाप्पा या.
रील काढ ना.
जय जय. ते माझी मस्त पूजा मांडून झाली आणि आईच्या फोटोला हार घालतात आहेत, पाया पडतात आहेत.
आणि दुसरं एक हार आणला महाराजांसाठी पण आहे. ठीक आहे.
इथे खेळणं मारले ना, लफडा हा झालाय.
मग आता सोडून दे ना मागे ते. थांब थांब, बॉल थांब.
काही चूक नाही. सर्वांचं कटत देवी मा, आमच्या युट्यूब फॅमिलीची पण सर्व इच्छा पूर्ण होते सर्वांची. बघ गाईस, किती भारी ना आज पूजा केली असते नाही. हाय हाय, लय भारी, मस्त वाटते खरंच. ताईट नाही करत, भारी गेले.
व्हाईट लाईट बंद करा नाही वरची. हे वरती ठेवा. मस्तपैकी संध्याकाळचा टाईम झाला आहे. ते जिमला गेले, थोडी दिवाबत्ती केली आणि ना माझ्यासाठी खिचडी बनवली. सकाळपासून ना थोडंसं ज्यूसवरतीच होती आज, बोलली भूक पण नव्हती. इथे भांडी घासून घेतली, आता आवरते. चलो, तर मम्मी थोडीशी मला साफसफाई करू लागायला आली आहे गॅलरीमध्ये कपड्यांची. ए हे काय असं खाली उतर तर बोलली ना तुला.
आणि वरून बाय करतोय मला.
बॅड बॉय का तू?
बघितलं का कवाचा कवाचा ताट काढलाय पण येत नाही तो.
थांब, उद्या तुला पॅकच करते तुझी रूम, थांब. तर ना इथे पूर्ण साफ केलं. इथे माझ्या कपड्यांचं आणून ठेवायचं, म्हणजे जे कपडे आहेत ना म्हणजे ॲड वगैरे करून झालेले.
पॅडिंग लावायला लागेल. थांबा आता. जा कर, जा. परत एकदा कर.
तर आम्ही आता त्या घरी चाललोय थोड्या वेळ राऊंड मारायला आणि स्वरूला घेऊन चाललोय.
ए, जिम करतो बाबू, जिम.
कसं शिकलंय.
हा,
बाबा, ॲपचा वर्कआउट कर, ॲपचा वर्कआउट तुला तोंडात टाकत होता.
तिकडे ते ते घाण येते, घाण आहे ना हो, कसला घाणेरडा. छी, अरे बोट कापन ना.
बाय
गंजलेले आहेत.
इथं कर, इथं कर, कर इथं.
कर. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. चल, 1 2 3 4 5 6. नाही बूट टाकायला आला बघ तिकडे. चल बाबू, आम्ही चाललो, टाटा.
Welcome करते मी, राऊंड थोडा वेळ करते.
सोडू गाडी चालत बघा.
बिल्डिंगमध्ये आलोय. स्वरूना मला बोलतो कुठे जायचं बाबू? त्याला घरी आठवलं म्हणजे ना आम्ही यावेळेस 1-1.5 महिने 2 महिन्यांनी आलो तर स्वरूला घर आठवतंय. बोल जय बाप्पा कुठे आहे? येथे जायचं बोलतोय येथे, म्हणजे त्याला घर आठवतोय. आपलं घर कुठे आहे बाबू? इकडे. तुला आठवतंय? घरी ना मला वाटतं कोण नव्हतं म्हणून आम्ही लगेच आलो. स्वरू ना आईस्क्रीम खायला आलाय आणि लगेच बोलतो बाबू खुश खुश का?
ठीक आहे. माझी डॅडूच देईल सर्व वस्तू.
पैसे मम्मा देतो ना. नाही, डॅडू पण देतो. डॅडूचं नाव पुढे करतो.
जे पाहिजे ना.
आता नाही मी. आता माझा मोबाईल चालू आहे ना. सरू.
ही विचारत पण नाही तू मम्माला, खायला पण स्टार्ट केला.
कधी घरी गेले असते ना.